विदर्भाची प्रतिपंढरी संतनगरी शेगाव शहरात श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. हिंदू धर्मामध्ये धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र व महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देश-विदेशातील कोट्यवधी हिंदू विठ्ठल भक्त भाविक आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे गर्दी करीत असतात. जे भाविक पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाकरिता जाऊ शकत नाही असे लाखो भाविक विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव शहरातील श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरात श्रींच्या चरणी नतप नतमस्तक होण्यासाठी आषाढी एकादशीला गर्दी करीत असतात. आषाढीला दर्शनानिमित्त मंगळवार सोळा जुलैच्या संध्याकाळपासून भाविकांची गर्दी श्रींच्या मंदिरात दर्शनाकरिता गर्दी केल्याचे दिसून येत होते. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव प्रशासनाने मंगळवार सोळा जुलैच्या रात्रभर व आज ब बुधवार सतरा जुलै रोजी श्रींच्या मंदिरातील भाविकांची गर्दी संपेपर्यंत भाविकांच्या दर्शनाकरिता श्रींचे मंदिर उघडे ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाविकांना श्रींचे दर्शन घेणे सुलभ झाले. या गर्दीवेळी स भाविकांना सुलभरित्या दर्शन व्हावे याकरिता मंदिर प्रशासनाने चोख व सुरेख अशी व्यवस्था ठेवलेली दिसत होती.